लटिका व्यवहार सर्व हा संसार, संसार हा खोटा आहे. कोणा कोणाला खरं वाटतोय हात वर करा. कोरोनातलं चाललं होता विसरतोय वर का, कारण विसरणं हा सुद्धा कोणाचा गुण आहे? परमात्म्याचा गुण आहे. तुम्हाला मी मागच्या कीर्तनात सांगितलं होतं, ज्यावेळी भगवान परमात्मा युद्धभूमीवर होता, ज्यावेळी हनुमंतराया अंजनी मातेला सांगितलं हे गीता तत्व 700 श्लोकाचं सांगा, हनुमंतराया विसरले, अर्जुन विसरले, भगवान श्रीकृष्ण सुद्धा विसरले. आणि भगवान हट्ट केला अंजनी मातेने आणि भगवान श्रीकृष्णानं अंजनीच्या खातर ही वारकरी संप्रदायाची सुरुवात कुणी केली तर ज्ञानोबा माऊलींनी अंजनीच्या मातेच्या खातीर हे ज्ञान प्रगट केलं आणि ज्ञानोबा माऊलीचा अवतार आहे. ज्ञानदेवा सार चजिविले आणि प्रगट गुह्य केलं हे ज्ञानोबा माऊलीने. कारण अंजनीच्या जी 700 श्लोकाची जी आता आपण भागवत कथा चालू आहे आणि तेच गीता तत्व ज्ञानोबा माऊलींनी मराठीमध्ये आणि ज्ञानेश्वरीमध्ये गीता, भागवत वेगळं गीता. गीता काय करते? गीता आपल्याला काय करते? जगायचं कसं शिकवते. भागवत काय करते? मरायचं कसं हे शिकवते. छत्रपती शिवाजी महाराजाकडून काय शिकावं, जगावं कसं हे छत्रपती शिवाजी महाराजाकडून शिकावं. आणि धर्मवीर संभाजी महाराजाकडून काय शिकावं? मरावं कसं हे शिकावं. विठ्ठल. असं शास्त्रातून भगवंताचं नाम हे सगळ्यात आणि सर्व सुख पाहिजे असेल, सगळ्या जगातलं सर्वात मोठं सुख तुम्हाला हवं असेल तर त्या नामामध्ये गडून जाणं. कारण संसार हा काय खोटा आहे. कारण लटिका ज्या अर्थी म्हटलं याचा अर्थ खोटा आहे. मग तुम्हाला खोट्यासाठी एक दृष्टांत सांगतो. सासून जावायसाठी चांगली बासुंदी केली होती, पण तिला सर्दी होती, अशी पाण्यावानी सर्दी, अशी वर खाली झाप झाप होत होती. आणि खिडकीतनं बघत होत सासू आपली काय करत होते, असं बासुंदीला जाळ देऊन आणि जाळाचा वापी तिची काय व्हायची, एवढी पाण्यावानी झाली होती, खाली यायची ती त्या टायमिंगला क्षणात वळायची एकदम सुर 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 सुर. पण त्यावेळी जावाय बापू निरीक्षण चांगलं होतं बरं का बासुंदीचं. आणि बासुंदी ती काय होतं सुर करून खाली एक टिपका पडतो वाटण्याच्यात कंट्रोल झालं नाही, अर्धा तुटून खाली आला. आता जावाय बापूला किती करोड रुपये दिल्यानंतर खायला, हा तुम्हाला संसार सुद्धा असा लाटका वाटला पाहिजे. किती गोड वाटेल, किती खाईल. सगळी पाहुणी रावळी ज्यांना माहित नाही वडते ती बासुंदी, राप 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 हाणते ती. फक्त जावायने वाटी घेतली, जावाय बापन ज्याच्यासाठी केलं. सासूबाई म्हणते अहो एवढं परिश्रम करून कष्ट करून तुमच्यासाठी, आणि तुम्ही आलाय म्हणून मी बासुंदी केली आणि तुम्ही घेत नाही. तुम्हाला काय अंगठी करते 10 तोळ्याची, आपल्याला काय दृष्टांत सांग, पण घ्या तुम्ही एक तरी वाटी प्या. एवढं मी म्हण 10 तोळे ती नाही तर करोड ती. तसा संसार काय वाटला पाहिजे? वमन वाटला पाहिजे. वमन म्हणजे ओकरी सारखा. एखादा पाहुणा असंच जावाय बापूला आग्रह चाललाय आणि बाहेर एक भिकारी आहे आणि जिलेबीचं येड एकावर एक एकावर एक देण्याचं चाललंय. आता मला सांगा, जिलेबीचं येड जावायचं पोट भरले, आता बास करावं का नाही? मग लगेच मेहुणीनं मेहुणीच्या लाडापोटी खाल्ला जिलेबीचा येडा. परत आईनं पण सासूबाईच्या प्रेमापोटी आता दाजीबा दाजीबा घ्याच की मेहुणं म्हणलं, दाजीबा घ्या का घ्या की, एवढं सगळ्याचं ऐकताना माझं काय ऐकाय झालं. त्यानं खाल्ला नरड्यापर्यंत आला, इतकं उंचाळ इतकं उंचाळ, बाहेर 7 दिवस उपाशी असणारा भिकारी बाहेर होता आणि त्याच्या पुढं उंच उलटी पट झाली. आणि मला सांगा, 7 दिवस भिकारी असणाऱ्याला खाऊ वाटेल का? तसं वमन वाटला पाहिजे संसार. आणि असं वैराग्य निर्माण झालं पाहिजे, कारण संसार हा खोटा आहे, कुणाचा पूर्णत्वेला गेलेला नाही. आज सांगायत करोडपती, जमीनदार, बंगला, गाडी, प्रॉपर्टी सगळं आहे, त्यांनी मला हात वर करावा की माझा पूर्णत्वेला केला. नवे नवे रावणाचं सांगतो मी तुम्हाला. रावणाचं काय, गणपती बाप्पा काय कराय होतं? गाडं ओढण्याचं काम, गाडं ओढे गजानन. खंडेराया काय करत होता? दाढी खुरटाय होता. सटवी धुणं भांडी कराय होती. 33 कोटी देव बंदिस्त होत. नवे नवे 80,000 बायका. तुम्हाला एक असलं तरी टेंबा करताय आणि नसणार तर डेड्यावर करायला लागले आता, कारण ही कोणाची पाप आहे ती. हा पाप पहिलं मुलीला हुंडा जात होता म्हणून मुली मारल्या ना, आणि गर्भहत्या पातक. अहो कंसाला मारणं अवघड होतं, पण ब्रह्महत्याचं पाप करून घेतलं. आणि आपण मारतोय ती काय साध्या पापात जाईल होय. कोंबड्या बकऱ्यामध्ये ट्रकभर कोंबड्या मारल्या आणि खाल्ल्या ना तुम्ही ट्रकभर ट्रक, तेव्हा एक 4 पायाचं होते, 4 पायाचं बोकाड बिकाड हाणली ना अशी ट्रकभर, मग लगेच मोठं होते बैल, असं गाय, असं वाढत वाढत ब्रह्महत्या म्हणजे माणसं मारणं म्हणजे ब्रह्महत्या. आणि ब्रह्महत्याची करणारी पण लोक आहेत ते. तुम्ही नेदरलँडला जावा, जंगलात एखाद्या गावा, तुमचा सुद्धा खिम्या करते.
खाते ते हो, माणसं सुद्धा गोड लागते ते, पण आपण खावावं का? आपला मांसाहार आहे का? मला सांगा, मांसाहार कुणी करावा? जीभनं पाणी पित असं जीभ बाहेर काढत, आ पित पाणी. कोण कोण पितंय मला सांगा. जीभनं पाणी पिणारा मांसाहार आहे. मीच म्हणत नाही, तुकोबाराय सांगतात, मांस खावयाची आवड जोडीला वैरी जन्मतरीचा. काय पण लोकांना आवडते हो, पण कळाल्यावर तरी सोडावं, पश्चाताप झाल्यानंतर पुढे येईल. लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया येरजार हरिविन. भगवंताच्या नामाव्यतिरिक्त तुम्हाला परत 84चं लक्ष फिरावं लागेल. त्यासाठी तुम्हाला भगवंताचं नाम, पण कुठलं नाममंत्र जप, कोटी जाईल पाप. आता कोटी पाप कुणाचं गेलंय मला सांगा. वाल्याचं केलेलं तुम्हाला माहित आहे, पण मागच्या वेळी अर्धवट मी सांगितलं होता दृष्टांत, तुम्हाला ऐकण्यातले मूड होता. परस्त्री संबंध ठेवणाऱ्यावर काय केलं जातं? डोळं फोडलं जात होतं. कधी? दशरथाचा बाप अज हा बाप होता. छत्रपती शिवाजी महाराजाच्या काळामध्ये परस्त्री संबंध जर ठेवला किंवा छेड काढली तर पाटलाचा चौरंग केला होता. आता काय होतंय माहित आहे का? काय का काय म्हणतो माहित आहे का? तिला असेल ना आणि तुम्हा दोघात जर जुळत असेल ना चालतंय. आता मला सांगा, दोघाच जुळत असेल मग मला सांगा, त्याच्या बायकाचे पोर, पोराला हळहळ वाटणार ना, पोरांना गुन्हा झाला ना. मला सांगा, बायकोची पोर, कलियुग आहे बाय, मनानं वागायला लागली लोक. परस्त्री संबंध ठेवलं. एक सावकार होता, सावकार, आणि सावकार च्या घरी धुणं भांडी करण्यासाठी एक मोलकरीण होती. आणि मोलकरीण आणि सावकार, मोलकरीण त्या सावकाराकडे बघायची, हे पण टाका टाका बघायची. काय करायचं? टाका माका टाका माका टाका माका बघत बघत ह्यांचं काय घडलं? लव लव लय डेंजर. अनेकांनी आणि केलं त्यांचं तर धुळीच मिळाले, गाढवानी काम करते. तुकाराम महाराज तर म्हणतात, बाई जिने धिक्क त्याचे जिने, बेकार आलाय. आणि मग नजरा नजरा मिळलेली, मग कुठेही जाती मोलकरीण जायना ना, नवरोबान कंप्लीट केली ना कुणाकडे? दशरथाचा बाप अज त्या राजाकडे केली. आणि राजानं मग म्हटला, किती दिवस आले नाही? 15-20 दिवस का? त्या दोघांनाही बोलवून घेऊन या. सगळी बोलवून आली का? मग ठोकून बोलल्यानंतर 15-20 दिवस जाते म्हणजे समाज येणार नाही, व्याभिचारानं वागता, अनैतिक न वागता, तुम्हाला दंड देण्यात येईल. मग डोळं फोडण्याचा आदेश दिला आणि दोघाचंही डोळं फोडलं. आता नवरोबाला बायको आवडेल का? म्हणला अगोदरच बायको पोराचं करून करून आणि धुणं भांडी करून घर पुसून पुसून माझा वैताग आला, आणि आता हिचं डोळं फोडलं, हिला पण सांभाळू होय. मग मला सांगा, आता ही प्रेम आहे का? परमात्मा परत सांगितलं, या पंचक्रोशीच्या बाहेर त्यांना हाकला. आणि जर पंचक्रोशीत परत जर दिसले तर लोक विचार करतील, ह्यानं काहीतरी काय डोळं का फोडलं, तर लोकांचे विचार चालू होईल आणि ते नको ते विचार डोक्यात जर गेले तर मंथन चालू होईल आणि माणसात व्यभिचार वाढल. म्हणून ह्यांना फार मोठं जंगलामध्ये सोडून दिलं. आणि त्या जंगलामध्ये सोडून दिल्यानंतर पश्चाताप झाला, केलेल्या कर्माचा पश्चाताप झाला. सुखाचा संसार, डोळा नसल्यामुळे आता डोळा नाही तर काय करणार आहे, जीवनात कायच अर्थ नाही ना. पश्चाताप झाला. आता म्हणला काही नाही, भगवंताला आपण शरण जायचं, भगवंताचं नामचिंतनात वडून जायचं. दोघंही नवरा बायकोच्या संबंधाने राहिले. जंगलात पाला फळ बिळ खाऊन उपास घडत राहिला आणि भगवंताचं नामचिंतन झालं. आणि पश्चाताप झाल्यानंतर हरीचं भजन केलं.